Wow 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 wow, Shravan बाबू डेंजर. आयो, काय खरं नाही बाबू, डेंजर. आयो, काय रे सोन्या, लय बॉडी. बाय बाय बाबा, काय खरं नाही आता. अरे बापरे, बॉडी बॉडी. काय रे, काय झालं सोन्या ह्याला? कुठं वरती? काय वरती तिथं? Hi guys.
Hi guys.
काय करताव?
काय करता?
मी आत्याकडे आलोय म्हणून आता.
मी आत्याकडे आलोय आता. बघा माझी बॉडी कशी आहे.
हा, बॉडी बघा बरं का. पहिले लाईव्ह राहू द्या बाजूला. अशीच म्हणलं आज मी सहज टाइम आहे तर लाईव्हला यावा. आणि ही रांजणवाडी बघा, मला एवढी त्रास द्यायला लागली ना भयानक की विचारू नका. आणि ह्याला भयाने आता थोडा वेळ झाला आणून सोडले. ह्याला पण यायचं माझ्या ब्लॉगमध्ये, लाईव्हमध्ये बरं का. तू पण ब्लॉगर आहे का? ब्लॉग बनवतो तू पण? अरे बापरे बापरे बापरे, बॉडी बघून घ्या, बॉडी बघून घ्या. काय खरं नाही आता, डेंजर. <laughs> गपकीर सोन्या, लागील रे नट्या. हाय का, लाईव्हला चालू आहे आणि ह्याचं बघा कशी मस्ती चालू आहे. मम्मी स्वयंपाक करायला लागली, टीव्ही बघत बघत. मम्मीचा काय स्वयंपाक सुरू आहे बघा किचनला. काय भाजी बनवायली बटाट्याची आहे बघा. काय तर भात बनवते का भाजी बनवते मम्मी काहीतरी.
मसाला भात बनवते म्हणा.
आणि मसाला भात बनवते गाईज मम्मी. हे बघा, मम्मी म्हणते सांग की मी मसाला भात बनवते, तर म्हणलं बरं सांगते. हे बघा.
पण आता मी काय टाकलंय माहित आहे का?
हा.
मॅगी मसाला टाकला.
मॅगी मसाला टाकून मसाला भात बनवते मम्मी, तर ती खास आहे बरं का. तर ही स्पेशल सांगणार तुम्हाला बरं का, तुम्हाला काय आहे का नाही. तर मम्मीचं चालू आहे बघा काय ना काय करायचं. आणि हे बघा ही नकटजार पोरग.
आता तर मला माझी बॉडी गेली बघा.
गेलीच का बॉडी? गेली बघा.
आता ती सगळं पिऊन येतो.
हा, पिऊन या, पिऊन या. हाय का, हाय का, हाय का कसंही घरात बघा, हाय का पसारा. ही बरं झालं बेड घेतला बरं का, बसायला चांगलं झालंय, नाही तर हॉलमध्ये बसतच नव्हते मी. तर म्हणलं चला आज टाइम आहे, 10-6 ड्युटी होती, 6, 6:15, 6:30 वाजल्या मला यायला. म्हणलं चला आता लाईव्हला येऊ, बरेच दिवस झालं लाईव्हला आले नाही, म्हणून म्हणलं चला लाईव्ह कंटिन्यू करू. पण माझ्या लाईव्हला तर कोणच आलेलं नाही गाईज. ब्लॉग बघताय की नाही? व्ह्यूज कमी चाललेत ब्लॉगला. ब्लॉग बघत जावा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करत जा. कमेंटला तुम्हाला माहिती आहे मी सगळ्यांनाच रिप्लाय करते. सोन्या काय करतोय रे? हे बघा ही काय चालू आहे बघा. हाय का मॅगी खाण्याचं. हे बघा. काय खायला लागलोय. तर मम्मीचं टीव्ही बघत बघत आपलं स्वयंपाक करणं चालू आहे. मी अशी बेडवर बसलेली आहे, बहीण पण आली ती रूममध्ये का कुठं बाथरूममध्ये काय माहीत नाही. तर हा सगळा असा गोंधळ चालू आहे आमचा घरातला. तर मला जस्ट लाईव्हला दाखवावा, बघून घ्या हा गोंधळ आमचा. प्रत्येकाचं काही ना काय चालू आहे. ह्याचं हे बहीण बाथरूमला, मी इथं सोफ्यावर, आप्पा खाली गेले. आणि बघा श्रवण काय करायला लागलाय. बघू श्रवण. Hi guys.
हा, तर हेच सगळं चालू आहे, बाकी काय नाही. उद्या मला सुट्टी आहे, बघू जरा कुठे जायचं का नाही जायचं. पावसामुळे वांदे होतात, लगेच पाऊस सुरू होतो, कधी बंद होतो. उद्या उघडला पाऊस तर चांगलाच आहे, बघू. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला कमेंट येतच नाही येत आजकाल कोणाच्या, म्हणून म्हणलं जरा लाईव्हला येऊन सांगावं काय झालंय नेमकं, मला पण कळत नाही. मग रांजणवाडी आले, कसं भयानक दिसतं बघा. हे बघा फोडी, लय दुखत होतो काल परवा 2 दिवस, एकदम लाल झाले हे बघा. आतून फोडी लय भयंकर आली, भयंकर झाले, दुखायला लागले. आज जरा कमी आहे जरा. चला काय नाही, आता मम्मीचा स्वयंपाक झाला की जेवणार आहे आम्ही, चालू आहे. आणि उद्या तर मला सुट्टी आहे, फ्री आहे मस्त. मी उद्या बघू आले तर येईल मी लाईव्हला किंवा मग एखादा ब्लॉग पोस्ट करेन. ब्लॉग बघत जावा, कमेंट करत जावा गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा. सोन्या बाय बोल. Bye guys.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye guys, bye bye guys. Mummy bye बोल.
Bye bye.
Bye guys. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला तर माहिती, मी सगळ्यांच्याच कमेंटला रिप्लाय देते, त्यामुळे कमेंट करा विसरू नका. बाय.